विठ्ठल भक्तांचे महावीर क्लॉथ सेंटर सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सर्वांना महावीर क्लॉथ व बाळूशेठ जैन यांच्या परिवाराच्या वतीने सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व भक्तांना विनंती आहे की आपण या महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. आमच्या प्रभागातर्फे पुंडलिक नगर, न्यायनगर, हुसेन कॉलनी या प्रभागातर्फे बाळूशेठ कुंकुळोळ यांच्यातर्फे भव्य असं भंडाऱ्याचे आयोजन केलेलं आहे. उपस्थित सर्व मित्र परिवार यांचंही इथे हार्दिक स्वागत आणि अभिनंदन.
एकादशीचा कार्यक्रम ठेवतो. मी आषाढीबद्दल महावीर NS प्रसाद जैन बाळूशेठ यांच्यातर्फे सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
दादा, तुमचं नाव काय आहे?
हा.
नाव सांगा तुम्ही.
नाव सांगा. प्रसाद जैन.
प्रसाद.
सर, किती वर्षापासून आपण हे
हा, 20 वर्षापासून करतोय.
अच्छा, आज काय काय वाटप आज काय काय वाटप झालं आपलं?
वाढवलं ना. आज 7000 लाडू, 2000 केळी, 2 क्विंटल केळी.
भक्तांना शुभेच्छा. मी सिद्धिका प्रसाद कुंकळोळ, दयावान तुम्हाला सगळ्यांना खूप शुभेच्छा देते व सांगते की आषाढी हा वर्ष तुम्हाला खूप सुख आणि समृद्ध जावो व भरभराटीचा जावो. धन्यवाद.
आज काय काय वाटप केलं ताई?
आज आम्ही आषाढी एकादशी निमित्त इथे खिचडी, केळी व राजगिराचे लाडू असं वाटप करून पांडुरंगाची मूर्ती उभारण्यात आलेली आहे. तिथे सर्व भाविक भक्त येऊन दर्शन घेत आहे. दर्शन घेऊन पांडुरंगाचा आशीर्वाद घेत नाही. पंढरपूरला जे पोहोचू शकत नाही ते इथे येऊन आशीर्वाद घेत आहे.
भक्तांना काय मेसेज देणार तुम्ही भक्तांना?
एकच आशीर्वाद आपल्या आशीर्वादाने चांगल्या कामाने सगळ्यांना लाभ देत आहे. आपण पण सगळ्यांची मदत करा, सगळ्यांसोबत चांगलं राहा किंवा असं चांगलं आयुष्य जाऊया.
किती वर्षापासून आपण
करताय तुम्ही?
आम्ही एक साधारणतः 20 वर्षापासून करत आहे. कधी छोटा कधी मोठा, पण प्रत्येक वर्षी हे वाढतीच्या प्रवासातच आहे.
हा, पूर्ण नाव सांगा आपला आणि पत्ता.
माझं नाव सिद्धिका प्रसाद कुंकुलोळ, दयावान प्रतिष्ठान त्यांचे संस्थापक अध्यक्ष प्रसाद अशोकचंद कुंकुलोळ, बाळूशेठ जैन.
सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आज पुंडलिक नगर, छत्रपती संभाजीनगर या एरियामध्ये आपण जी मंडळी विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरला जाऊ शकत नाही, त्या सर्व माऊली भक्तांसाठी आपण या पुंडलिक नगर एरियामध्ये आज विठुरायाचं स्थापन केलं आणि सोबतच सर्वांना त्यांचा आशीर्वाद मिळावा यासाठी आपण या ठिकाणी त्याची व्यवस्था केलेली आहे. सोबतच आज आपण या ठिकाणी दयावान प्रतिष्ठान बाळूशेठ जैन यांच्यातर्फे या ठिकाणी साबुदाणा खिचडी वाटप, सोबतच लाडू वाटप, केळी वाटप, तसेच सर्वांना महाप्रसादचा आस्वाद घेता यावा यासाठी आपण याचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. धन्यवाद.
यांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच तुम्हा सर्वांना सनी सेठ यांनाही आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा.
वडगाव श्री गुलाबबाई मदनलालजी बोरा. इथे मी विठ्ठलाच्या दर्शनाला आले आणि खूप मी पण बघते, पंढरपूरला नाही गेले, पण आमचे वेई आले होते ना नगरला, तर त्यांच्याबरोबर मी आले. तर खूप विठ्ठलचं पाहून हे सगळं सोहळा आनंद खूप आला मला. आणि मी पण विठ्ठलाची भक्त आहे आणि हे खूप धर्मात्मा आहे. 20 वर्षापासून हे वाटप करतात खिचडीचे.
तुम्ही पुण्यावरून आलात का?
पुण्यातून आले, वडगाव तिथे खास मी दर्शनाला आले आणि यांचं नाव खूप लांब लांब पसरलेलं आहे. तर मी थोडंसं मनोगत करते. चलो जी बाई, गाण्यातून थोडं व्यक्त करते. चलो जी बाई पंढरपूर जाना, विठ्ठल माधव का दर्शन लेना. चलो जी बाई पंढरपूर जाना, माधव दर्शन को लेना. ऐसा विठ्ठल कभी नहीं देखा, एक विटे पर खड़ा. ऐसा विठ्ठल कभी नहीं देखा, एक विटे पर खड़ा. चार बाजू पे चार खंभ, बीच में लगाया ऐना. चलो जी भाई पंढरपूर जाना, विठ्ठल माधव का दर्शन लेना. मी पंढरपूरला नाही जाऊ शकले, पण इथे मला साक्षात देव भेटले आणि खूप ही धर्मात्मा आहे, खूप चांगले काम करतात आणि आनंद आला मला, खूप आनंद झाला. रात्रीपासून ह्याच्यामध्येच आहे मी. आणि बाळू शेठ जैननी खूप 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 त्यांना धन्यवाद माझ्यातर्फे. ते आमचे व्याहीच आहेत, पण भाऊ मानते मी त्यांना. खूप खूप आनंद आला आणि असंच त्यांनी वरचीवर करीत राहावा. खूप आनंद आला. धन्यवाद.